मेरा मुल्क मेरा देश मेरा ए वतन, शांति का उन्नति का प्यार का चमन, इसके वास्ते निसार है मेरा तन मेरा मन. ए वतन ए वतन ए वतन, जाने मन जाने मन जाने मन. नमस्कार, मी कुमारी श्रेया प्रवीण पाटील, इयत्ता सहावी अ ची विद्यार्थिनी. सन्मान्य व्यासपीठ आणि व्यासपीठावरील सन्मान्य गुरुजन यांना नमस्कार करून मी माझ्या भाषणात सुरुवात करते. भारत माता तेरी गाथा सबसे ऊंची तेरी शान, भारत माता तेरी गाथा सबसे ऊंची तेरी शान, तेरे आगे सिर झुकाए दे तुझको हम सब सलाम, दे तुझको हम सब सलाम. आज प्रत्येक भारतीयांसाठी आनंदाचा, उत्साहाचा आणि सन्मानाचा दिवस आहे. आज आपल्या भारताचा प्रजासत्ताक दिवस आहे, म्हणजेच प्रजासत्ताक लागू केल्याचा दिवस होय. प्रजासत्ताक म्हणजे तो दिवस ज्या दिवशी गुलामगिरीत खितपत पडलेला प्रत्येक भारतीय या देशाचा मालक झाला. तो दिवस ज्या दिवशी गुलामगिरीत खितपत पडलेला प्रत्येक भारतीय या देशाचा मालक झाला. आपण सर्वजण येथे हसतमुखाने प्रसन्न मनाने बसलेलो आहोत. पण या स्वातंत्र्याची कथा फार मोठी आहे. स्वातंत्र्यासाठी अनेक शूरवीरांनी प्राणाचे बलिदान दिले. कोणी फासावर चढले तर कोणी उपाशी मेले. म्हणूनच आपण अभिमानाने म्हणतो, म्हणूनच आपण अभिमानाने म्हणतो, सोडिले सर्व घरदार सोडिला सुखी संसार, सोडिले सर्व घरदार सोडिला सुखी संसार. जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले, ते अमर हुतात्मे झाले. त्या देशासाठी आपण काय करत आहोत सांगा ना, काय करत आहोत? केवळ व्हॉट्सअप, फेसबुक यांसारख्या सोशल मीडियावर प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देणं, स्टेटस ठेवणं म्हणजे देशप्रेम नव्हे. तर आज आपला भारत देश विज्ञान, तंत्रज्ञान, औद्योगिक, शैक्षणिक क्षेत्रात पुढे पाऊल टाकत आहे. आपल्या देशात हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, बौद्ध, जैन, पारशी अशा अनेक जाती धर्मातील लोक गुण्या गोविंदाने राहत आहेत. परंतु काही सामाजिक व्यक्ती तरुणाईला हाताशी घेऊन त्यांना वेगवेगळी आमिषे दाखवून व्यसनाधीश बनवून जातीय धार्मिक तेढ निर्माण करत आहे. अशा समाजविघातीय, देशविघातीय शक्तींवर वेळीच आळा घालणे, त्यांचा बंदोबस्त करणे आवश्यक आहे. त्यासाठी तरुणांनी वेळीच जागृत होणे राष्ट्राच्या दृष्टीने गरजेचे आहे. भारतातील स्त्रीवर्ग देखील प्रत्येक क्षेत्रात, प्रत्येक आघाडीवर पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून देशाच्या विकासासाठी योगदान देत आहे. आपला भारत देश, ज्या देशाला स्वतःचा सुवर्ण इतिहास आहे, उज्ज्वल परंपरा आहे, अब्जाधीश मनुष्यबळ असलेला आपला भारत देश, प्रत्येक भारतीयाने ठरवले तर देशाविषयीचे आपले कर्तव्य भावना ओळखली तर आपला भारत देश नक्कीच विकसित होऊन राज्य.
बनवू शकतो. फक्त गरज आहे आपल्या ऐक्याची आणि प्रयत्नांची. या मंगलदिनी एवढे म्हणू इच्छिते, या मंगलदिनी एवढे म्हणू इच्छिते, ही मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी ही अमुची, महवंदनीय ती प्राणप्रिय ही माय मराठी अमुची. हा अमुचा आहे बाणा, ही अमुची आहे बोली, अस्मानी झळके भव्य पताका भगव्या जरी पटक्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी ही अमुची, महवंदनीय ती प्राणप्रिय ही माय मराठी अमुची, ही माय मराठी अमुची. धन्यवाद.